सध्याच्या धकाधुकीच्या काळात पुस्तक वाचायचे राहून जाते, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ऑडिओ मराठी कथा कादंबरी. चला तर मग ऐकूयात. प्रकरण 1. शिवाजी महाराजांचे बालपण. शहाजीराजे निजामशाही सोडून निघाले असता लखजी जाधवराव मोगल सैन्यानिशी त्यांच्या पाठीशी लागला. त्या समयी जिजाई 7-8 महिन्यांची गरोदर असल्यामुळे तिला शिवनेरी किल्ल्यात ठेवून राजे पुढे कूच करून गेले. बाईच्या रक्षणासाठी जी माणसे ठेवली होती त्यापैकी बाळकृष्णपंत हनुमंते, शामराव नीलकंठ व रघुनाथ बल्लाळ कोरडे असे तीन विश्वासू कारकून होते. नंतर जाधवरावांनीही आपले काही स्वार तिच्या रक्षणास ठेवले होते. शिवाय तिला जुन्नरच्या श्रीनिवासरावाचा आश्रय होता असे दिसते. ह्याप्रमाणे ही काही अंशी सुरक्षित स्थळी होती हे खरे, तरी आपल्या प्रिय पतीवर असे संकट गुदरले असून त्या धामधुमीत आपला 3-4 वर्षाचा मुलगा त्यांच्याबरोबर आहे, त्याचे काय होईल ही चिंता तिला एकसारखी लागून राहिली. ह्या हृद्रोगाने ती दिवसेंदिवस कृश होत चालली. हा चिंताज्वर तिला लागला असता तिने किल्ल्यातील शिवाईदेवीस असा नवस केला की, राजांवरचे अरिष्ट टळून ते सुरक्षित राहून माझे पोटी पुत्र झाला तर त्याला तुझे नाव ठेवीन. पुढे दिवस पुरे होऊन त्या शके 1549 प्रभव नाम संवत्सर वैशाख शुद्ध पंचमी सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी सन 1627 ह्या दिवशी प्रसूत झाल्या. ह्याप्रमाणे मराठी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म ह्या अशा किल्ल्यात झाला. अशा ऐन धामधुमीच्या काळी पुण्यापासून सुमारे 50 मैलांवर शिवनेरी किल्ल्यात झाला. जिजाबाईस पुत्ररत्न झाल्यामुळे सर्व आश्रित मंडळीस परमानंद झाला. त्या ठिकाणी आणि त्या स्थितीत अनुकूल झाला तेवढा उत्सव त्यांनी केला. आसपासच्या गावातील हेलकरणी हेल घेऊन आल्या तेवढ्यास 12-13 दिवस भोजन घालून लुगडी चोळखण वगैरे बक्षिसे दिली. शहाजीराजे त्या वेळी विजापुरास होते. त्यास हे पुत्रप्राप्तीचे वर्तमान हुजरे कारकून वगैरे पाठवून कळवले. ही शुभवार्ता घेऊन गेले. त्यास राजांनी सोन्याची कडी, वस्त्रे वगैरे दिली व पुष्कळ दानधर्म केला. शिवाई देवीच्या प्रसादाने हा पुत्र झाला असे मानून त्यास नवसाप्रमाणे शिवाजी असे नाव ठेवले. जिजाबाई आपल्या पुत्रासह ह्या किल्ल्यात 3 वर्षे होत्या. तेथून तिला शहाजीराजांनी बायजापुरास नेऊन ठेवले असावे, कारण सन 1633 मध्ये तिला येथून पकडून नेले होते. मोगलांच्या तावडीतून सोडविल्यावर भोताजीराव उर्फ जगदेवराव जाधव याने तिला कोंढाणा किल्ल्यात नेऊन ठेवले. येथून पुन्हा ती काही दिवस शिवनेरी किल्ल्यात व काही दिवस माहुलीच्या किल्ल्यात राहत होती असे दिसते. शहाजीराजांनी मोगलांच्या ताब्यातला निजामशाही मुलूख पुन्हा मोगलांची व राजांची युद्धे होऊ लागून जिकडे तिकडे धुमाकूळ उडाला असता त्यांनी तिला कोठे ठेवले होते ते कळत नाही. परंतु एवढे मात्र खात्रीने सांगता येते की आपल्या प्रिय पुत्राचा व आपला बचाव व्हावा यासाठी आपल्या माहेरच्या माणसांच्या आश्रयास कधीही जाऊन राहिली नाही. ती अशी जाऊन राहिली होती असे जे कित्येकांचे म्हणणे आहे त्याला मुळीच आधार नाही. गरोदर स्थितीमध्ये केवळ निराधार झाली असून तिचा बाप तिला आपल्या गावी नेऊन पोचविण्यास तयार झाला असता. जी मानी स्त्री तिकडे जावयास कबूल झाली नाही ती पुढे कधी माहेरी जाऊन राहिली असावी हे मुळीच संभवत नाही. त्यात आणखी जाधवांचे घराणे मोगलांचा आश्रय धरून राहिले होते. त्यामुळे तर आपल्या माहेरी जाण्याचे तिच्या मनात कधीही आले नसावे. कारण शहाजीराजांनी मोगलांशी सन 1634 पासून युद्ध सुरू केल्यामुळे मोगल सरदारांचा आश्रय करणे फारच धोक्याचे होते व ते तिला पतीसही मुळीच पसंत वाटले नसते. तेव्हा सारांश का की शिवाजी महाराजांच्या जन्मापासून पुढली 10 वर्षे शहाजीराजांनी चालवलेल्या धामधुमीच्या काळी जिजाबाई आपल्या पुत्रासह राजांच्या ताब्यातील कोणत्या ना कोणत्या तरी किल्ल्यात राहत असे व तिचे साधेल तेवढे चांगले रक्षण व्हावे याविषयी राजे खबरदारी घेत असत. बायजापुरात असता तिला एका किल्लेदाराने पकडून मोगलांच्या हाती दिले. तेव्हा तिला जाधवाने सोडवले.
तिने माहेरी जाऊन सुखरूप राहावे, पण ती पुन्हा आपल्या पतीच्या ताब्यातील कोंढाणा किल्ल्यात येऊन राहिली. यावरूनच तिचा मानी स्वभाव चांगलाच दिसून येतो. मोगलांच्या सैन्याची वावटळ जिकडून तिकडून सुटली असता व राजांच्या ताब्यातील एक एक किल्ला व ठाणे शत्रू सर करीत असता तिचा हा निर्धार कायम राहावा हे मोठेच नवल होय. ह्या 10 वर्षात तिच्या मनाची अवस्था कशी काय झाली असावी व तिला अहर्निश किती चिंता लागून राहिली असावी याची कल्पना सहज होण्यासारखी आहे. आज ह्या किल्ल्यात तर उद्या त्या किल्ल्यात अशी तिची पळापळ होत असून शत्रू केव्हा घाला घालून घोर लागून राहिला होता. त्याप्रमाणेच शहाजीराजांनी मोगलांसारख्या अत्यंत प्रबळ शत्रूशी चालविलेल्या अतिघोर संग्रामाचा शेवट कसा काय होतो ह्याचा तिला हृद्रोग लागला होता. परंतु ती अत्यंत स्वाभिमानी व पतिनिष्ठ असल्यामुळे तिने ही 10 वर्षे मोठ्या धैर्याने व निश्चयाने कंठली. ह्या एवढ्या काळात शिवाजी महाराजांचे संगोपन जिजाबाईने कोणत्या प्रकारे केले व त्यास सुशिक्षण देण्याविषयी कशी काय व्यवस्था केली याचा उल्लेख कोणत्याही बखरीत नाही. तरी एवढ्या वयात महाराजांनी घोड्यावर बसणे, बंदूक मारणे, पट्टा फिरवणे इत्यादी युद्धोपयोगी कलांचा बराच अभ्यास केला होता व त्यास लिहिता वाचताही चांगले येऊ लागले होते. पुढे शहाजीराजास आदिलशाहीत आश्रय मिळून ते सन 1637 ते विजापुरास जाऊन राहिले. तेव्हा आपल्या ह्या गुणवान मुलास व जिजाबाईस त्यांनी आपल्याबरोबर तिकडे नेले. मग विजापूर सरकारकडून मिळालेल्या जहागिरीची व्यवस्था दादाजी कोंडदेव यास सांगून शहाजीराजे रणदुल्लाखानाबरोबर कर्नाटकात गेले. त्यावेळी त्यांनी जिजाबाईस व शिवाजी महाराजांस ह्या विश्वासू कारकुनाच्या स्वाधीन करून त्यास असे सांगितले की, मायलेकरास मोठ्या इत्मिनानाने पुण्यास आणले व तेथे चांगला वाडा बांधून त्यास ठेवले. तेथे महाराजांच्या नावाने एक उत्कृष्ट बाग तयार करून त्यात नाना प्रकारची फळझाडे लावली. दुसरी वर्ष शहाजीराजे कर्नाटक प्रांतांत बेंगळूर येथे असता दादाजीस परगण्यांचा हिशोब घेऊन तिकडे जावे लागले. त्यावेळी त्याने शिवाजी महाराजांस व जिजाबाईस राजांच्या भेटीस नेले व ती पुन्हा लागलीच पुण्यास परत आली. त्यावेळी राजांनी त्यांच्या बरोबर शामराव नीलकंठ पेशवे, बाळकृष्णपंत मुजुमदार, सोनोपंत डबीर व रघुनाथ बल्लाळ करोडे सबनीस यांस आपल्या जहागिरीची नीट व्यवस्था लावण्यासाठी पुण्यास पाठवून दिले. शहाजीराजे कर्नाटकातील मोहीम फत्ते करून विजापुरास परत आले तेव्हा त्यांच्या मनात असे आले की शिवाजी महाराजांस विजापुरास आणून त्यांचा तेथे विवाह करावा. त्याप्रमाणे राजांनी दादाजीस लिहून कळवले. हा त्यांचा मनोदय महाराजास कळला तेव्हा ते म्हणाले की, आपले लग्न विजापुरास यवनांच्या वस्तीत न होता पुण्यासच व्हावे, कारण तेथे कार्यात यवन येऊन धर्मलोप व्हावयाचा. ही महाराजांची इच्छा दादाजीने राजास पत्राद्वारे विदित केली व असे कळविले की आम्ही इकडे चांगली मुलगी पाहून कार्य आटपून घेतो. हा विचार पसंत वाटून त्यांनी त्यास संमती दिली. त्याप्रमाणे दादाजीने शिर्के यांची कन्या सईबाई यांच्याशी सन 1640 मध्ये पुणे येथे शिवाजी महाराजांचा विवाह मोठ्या थाटाने केला. पुढे सन 1641 मध्ये शहाजीराजांनी महाराजास व जिजाबाईस विजापुरास आणवून आपल्याजवळ ठेवले. तेथे ती 2-3 वर्षे होती असे दिसते. यवनांच्या राजधानीत इतके दिवस राहावयास मिळाल्यामुळे तेथील स्थिती महाराजास यथास्थित पाहावयास मिळाली व यवन द्वेष आधीच ह्यांच्या हृदयात थोडाबहुत वास करीत होता, तो ह्या समयी चांगलाच दृढ झाला. पुढे जे राजकीय संबंधांचे आटोकाट ज्ञान त्यांनी हर एक प्रसंगी प्रकट करून सर्व जगास थक्क करून सोडले, त्याचे संपादन त्याच येथे घडले. महाराज ह्यावेळी केवळ 14 वर्षाचे होते, तरी त्यांची सर्व युद्धकलांत चांगली प्रगती होती. ते अंगाने बळकट व देखणे असून अतिशय चपळ व चौकस होते. हत्ती, घोडे व नाना प्रकारचे कारखाने लक्षपूर्वक पाहून त्यासंबंधाने माहिती करून घेण्याचा त्यांना पराकोष्ठेचा ज्ञान नाद होता. शहाण्या व थोर माणसांचा यथोचित सन्मान करून त्यांचे आपणावर प्रेम जडेल असे त्यांनी करावे व त्यांस नाना प्रकारचे प्रश्न विचारून त्यांच्याकडून मिळवेल तितकी माहिती मिळवावी. हलकट माणसांच्या वाऱ्यासही ते उभे राहत नसत. व्यसनी व शौकीन मनुष्याचा त्यांना पुरा तिटकारा असे. वडिलांची अवज्ञा किंवा मर्यादा त्यांच्या हातून यत्किंचितही कधी होत नसे. हे असे गुण पाहून राजाकडे येणारे सरदार लोक महाराजांचे फार कौतुक करीत. राजांचा परम मित्र मुरार जगदेव हा तर महाराजांची ही चालचलणूक पाहून फारच खुश होत असे. एके दिवशी ह्या मुरारपंताने आदिलशहापाशी शहाजीराजांच्या ह्या पुत्राची फारच तारीफ केली. ती ऐकून अशी गुणी मुलास पाहण्याची इच्छा बादशहास झाली आणि त्याला आपल्या दर्शनास आणण्याविषयी त्याने मुरारपंतास आज्ञा केली. ह्यावरून महाराजांस बादशहाच्या भेटीस न्यावयाचे ठरले. परंतु हा बेत महाराजास रुचला नाही. त्यांनी मोठ्या मर्यादेने व आर्जवाने राजास असे कळविले की, हे यवन परमनीच, त्याचे आर्जव करणे, त्यास सलाम करणे हे माझ्या मनास मुळीच आवडत नाही. ह्या गोष्टींचा मला राग येतो. एक दिवशी एक कसाई गोमांस पाटीत भरून शहराच्या दरवाजाजवळ आत येऊन विकावयास बसला असता तिकडून शिवाजी महाराज आपल्या काही समवयी मित्रांसह घोड्यावरून बसून चालले होते. त्यांची नजर त्या कसायाकडे गेली. त्या क्षणी त्यांनी तलवार उपसून त्याचा तेथेच शिरच्छेद केला. तेव्हा त्या कसायाच्या बायकोने सरकारवाड्यात जाऊन बादशहापाशी गाऱ्हाणे केले व त्या संबंधाचा पुरावा दरवाजावरच्या लोकांनीही केला. ती फिर्याद ऐकून बादशहाने म्हटले, शिवाजीराजे यांनी केले ते योग्य आहे. शहरात येऊन मांस विकावयास बसू नये अशी ताकीद तुम्हास केली असून तिची तुम्ही पर्वा केली नाही. ह्याबद्दल तुम्हास शिक्षा झाली ती बरोबर आहे. असे बोलून त्या कसायाच्या बायकोस 4 रुपये दफनाईस दिले व चव्हाट्यावर शेर रानरोटी करून दिली. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.